कोकणी माणसाच्या जीवावर कोकणातील एकोणचाळीस पैकी पस्तीस जागा महायुतीने जिंकल्या. तेव्हा येणाऱ्या काळात कोकणातील खाद्य संस्कृती, काजू व शेतमालाच्या उद्योगाला ग्लोबल मार्केट मिळावे यासाठी कोकणासाठी महामंडळाची फलश्रुती लवकर दिसेल, अशी ग्वाही भाजपा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रविंद्र चव्हाण यांनी दिली. कोकण ग्रामविकास मंडळातर्फे ठाण्याच्या शिवाईनगर उन्नती गार्डन मैदानात आयोजित मालवणी महोत्सव दोन हजार पंचवीसचा दिनांक एकोणीस जानेवारी रोजी समारोप झाला. मालवणी महोत्सवाला रविवार दिनांक एकोणीस जानेवारी सायंकाळी भाजपा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रविंद्र चव्हाण यांनी भेट दिली. याप्रसंगी आमदार संजय केळकर, भाजपा ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, मालवणी महोत्सवाचे आयोजक सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, मंडळाचे विनोद देसाई, संदीप शिंदे आदी उपस्थित होते. आमदार रविंद्र चव्हाण यांनी प्रारंभीच इथल्या पहिल्या मालवणी महोत्सवाला भेट दिली होती. तेव्हा या मंदिरामधील गणपती बाप्पा पावला, त्यामुळेच आपण राजकारणात आल्याचे आणि यशस्वी झाल्याचे सांगितले. पुढे बोलताना नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत कोकणी माणसाच्या जीवावर कोकणातील एकोणचाळीस पैकी पस्तीस जागा महायुतीने जिंकल्या आहेत. तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी कोकणाच्या विकासासाठी एक महामंडळ स्थापन करण्याची आखणी सुरू केली होती. ते महामंडळ लवकरच अस्तित्वात येणार असून येणाऱ्या काळात कोकणातील खाद्य संस्कृतीला, काजू शेतमालाच्या उद्योग व्यवसायाला ग्लोबल मार्केट मिळावे अशी तरतूद देखील त्या मंडळात केलेली आहे. त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून यासाठी निधी उपलब्ध करून जगाच्या पाठीवर जाता येईल अशी संधी देखील उपलब्ध होणार आहे. या महत्वाकांक्षी उपक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे तिघही कटिबद्ध असून त्याची फलश्रुती लवकरच दिसेल, अशी ग्वाही आमदार रविंद्र चव्हाण यांनी दिली. दरम्यान प्रास्ताविकात आयोजक सीताराम राणे यांनी माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी मुंबईत सुरू केलेल्या मालवणी महोत्सवाची महती विशद करीत ठाण्यातील ह्या मालवणी महोत्सवाचे यंदाचे हे सव्वीसावे वर्ष असल्याचे नमूद केले.
मला माहित नाही ते प्रॉपर शिजलेले असतात की नाही माहित नाही मला. डिश छोटी आहे आणि बेस्ट आहे.
सहभागी होण्याची. मगाशी आम्ही भाग्यवान वीस पैकी चौदा नावं घेतलेली, जी आपण
सेल्फी पॉईंटला सेल्फी पॉईंटला या, दुसरा कोणा घुसायचं त्याला.
त्याच्यात निवडलेली. त्या मगाशी ज्या उपस्थित नसेल त्यांनी आपलं नाव आम्हाला द्यायचं की मी पण आलेले आहे.
इथे इथे दोन रस्ता क्रॉस करतो, दोन मिनिट. ठीक आहे ना? म्हणजे पुढे नको येऊ, मला ढकलतोय तू आता. माझा हा येस.
ए कपिल, थोडा असो कपिल, ए कपिल, थोडा असो.
तो दिसत नाही, साहेब दिसत नाही.
आता कसं माझ्या मनाला शांती लागली. नाही, मला वाटलं आवाजाला काय झालं की काय.
डोंबिवलीचा.
सीतार सीताराम राणे यांचा हा कोकण महोत्सव हा संपूर्ण ठाणे जिल्हा असेल किंवा याची सुरुवात मला आठवते सव्वीस वर्षा अगोदर सुद्धा मी या कोकण महोत्सवाला आलो होतो. त्यामुळे सातत्याने या कोकण महोत्सवाची लोकांपर्यंत आणि लोकांना एक बेंचमार्क, एक वर्षातून एकदा ठाणेकरांना मेजवानी जर कोणाला करायची असेल तर या कोकण महोत्सवामध्ये लोक येत असतात. असा असणारा कोकण महोत्सव आणि इथलं असणारं त्यांचं मंदिर आणि त्या मंदिरामधील असणारा गणपती आता नवसालाच पावतो. त्यामुळे अनेकांना इथे आल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीची प्रचिती मिळाली आहे, मला सुद्धा मिळाली आहे. त्यामुळे त्यांनी आग्रहाने मला इथे बोलवलं आणि त्यामुळे मला खात्री आहे की आमचा पण आणि त्यांच्याबरोबर त्यांचा सुद्धा येणाऱ्या काळात उत्कर्ष होईल, यात काही शंका नाही.
चव्हाण साहेब, कोकणी उद्योग असेल किंवा मालवणी महोत्सव असेल, याला कुठेतरी ग्लोबल मार्केट मिळावं असं तुम्ही म्हणाला, तर कशा प्रकारे होईल?
खरं तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय अजितदादा, त्या महायुतीचं सरकार आलंय. या अगोदर मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेजी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा हे महायुतीमध्ये काम करत असताना कोकणामध्ये कोकणामध्ये कोकणामधील असणाऱ्या अनेक विषयाला एक वेगळ्या पद्धतीची गती मिळाली पाहिजे, यासाठी मंडळ निर्माण व्हावं याची एक आखणी मी त्यावेळच्या काळामध्ये सुरू केली. तिथल्या असणाऱ्या अनेक विषयाला मार्ग मिळावेत यासाठी काही विषय करण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि त्यामध्ये कोकणामधील असणारी अशी खाद्य संस्कृती असेल या सगळ्याला मार्केट मिळावं यासाठी सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचं व्यासपीठ निर्माण व्हावं आणि त्यासाठी एक वेगळ्या पद्धतीने निधी उपलब्ध करून देता येऊ शकतो का, आणि त्याचाच एक भाग म्हणजे काय तर आपल्याला माहित आहे तिथे उत्पादन ज्याचं होतं शेत शेतमाल ज्याला म्हणतो काजू जे आहेत त्या काजूला सुद्धा अधिक अधिकचा दर मिळावा यासाठी काय करता येऊ शकतं यासाठी सुद्धा काही किलो मागे काही पैसे हे त्यावेळच्या काळामध्ये देण्याचं काम हे करण्यात आलं होतं. आणि त्याचबरोबर एक वेगळ्या पद्धतीने त्याचे असणारे बोंडू जे आहेत त्या बोंडूंना कुठेही दर मिळत नाही आणि त्याच्यावरती प्रक्रिया करून त्यामधून सुद्धा पाच वेगवेगळ्या पद्धतीचे एसेंट काढता येतात आणि त्यामध्ये सुद्धा काय करता होतं त्याच्या रिसर्चसाठी काही पैसे देता येऊ शकतात तर सरकार म्हणून ते देण्याचं काम आहे.
नेहमीप्रमाणे आपण हा मालवणी महोत्सव दहा तारीख पासून सुरू केला. आज एकोणीस तारीख आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. आमच्या मालवणी महोत्सवातल्या गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने कुठलाही विघ्न न होता, कुठलाही वादविवाद न होता, कुठलाही प्रॉब्लेम न येता हा महोत्सव आज दहा दिवसाचा संपन्न झाला आहे. आज त्याचा शेवटचा दिवस आहे. आज समारोप होईल. समाधान वाटतं या गोष्टीचं की आम्ही ज्या उद्देश डोळ्या जो उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा उत्सव सुरू केला होता त्याचा आता चांगल्या प्रकारे लोकांना उपयोग व्हायला लागलाय, फायदा व्हायला लागलाय. विशेषतः आमच्या कोकणातला शेतीपूरक व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात उपयोग होतोय आणि समाधान वाटतं की आमचे शेतकरी आनंदी आहे, समाधानी आहेत. इथे जे व्यावसायिक येतात ते अगदी हसत हसत आनंदाने आमचा व्यवसाय चांगला झाला असं म्हणत जातात आणि हे कुठेतरी मनाला समाधान वाटतं आणि एक आनंद आहे की सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हे दहा दहा दिवस कसे गेले ते कळले नाहीत आणि ते निर्विघ्नपणे पार पडले. हे आमच्या गणपती बाप्पाची कृपा म्हणायला पाहिजे.
सर्व धर्म स्वभावाप्रमाणे सगळ्या समाजाच्या लोकांनी इथे प्रेझेंटी लावलेली आहे.
हो, विशेष आहे. इथे आपल्याला काय कोणाची कोणाला आपण बंदी केलेली नाही, पण लोकांचा असा समज आहे की मालवणी महोत्सवाला फक्त मालवणीच लोक येतात, पण तसं नाही. या मालवणी महोत्सवाला आजूबाजूच्या सगळ्या प्रा सगळ्या प्रांतातले, वेगवेगळ्या भाषा बोलणारे, वेगवेगळ्या जातीचे, धर्माचे लोक येतात. विशेषतः आंध्र आणि तामिळनाडूतले लोक मोठ्या संख्येने या महोत्सवाला येतात. ते उकडे तांदूळ आणि सुकी मच्छी घेण्यासाठी ते मोठ्या प्रमाणात तिथे या मालवणी महोत्सवात येतात. आणि तसेच जे मांसाहारी प्रिय आहेत ते तर सगळेच हजेरी लावतात. त्यामुळे आमच्या या सगळ्या व्यावसायिकांचा व्यवसाय सुद्धा चांगल्या प्रकारे होतो आणि ते खुश आणि आनंदी असतात.
सर, महोत्सव तर निर्विघ्नपणे पार पडलेला आहे. बाप्पाला कशा प्रकारे?
बाप्पाला निरोप काय, बाबा आमची काही चूक झाली असेल माफ कर आणि असंच दरवर्षी तुझं आगमन चांगल्या पद्धतीने हो आणि लोक सुद्धा तुझ्यासारख्या तुझ्या कृपेने आनंद घेऊ, एवढंच बाप्पाला सांग. Thank you.